नमस्कार, मी मृणाल ढोक NavaRashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आपण या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवरांशी चर्चा करत असतो आणि आता थंडीचे दिवस सुरू झालेले आहे. नवजात बाळ सध्या राहत आहे. आज माझ्यासोबत आहे डॉक्टर सचिन पावडे, बालरोग तज्ञ. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आता हिवाळ्याचे दिवस लागलेले आहेत. बालरोग जे म्हणजे नवजात जे बाळ आहे त्यांची काळजी कशी घ्यावी याबाबत काय सांगाल?
नक्कीच सर्वप्रथम धन्यवाद, आपण मला ह्या बोलण्याची संधी दिली. सध्या थंडी हळूहळू वाढते आहे आणि सर्वप्रथम जे नवजात बाळ आहे त्यांची स्वतःची टेम्परेचर मेंटेन करण्याची कॅपॅसिटी नसते, म्हणजे त्यांना घाम येत नाही. आपण बघतो थोडीशी थंडी झाली तर त्यांचं अंग थंड पडतं, उन्हाळ्यामध्ये गरमी झाली की बाळाचं अंग गरम पडतं. त्यामुळे बाळाला थंडीच्या दिवसामध्ये थोडं उबदार ठेवणे, गरम कपड्यांमध्ये ठेवणे, डोकी टोपी झाकून ठेवणे, हातमोजे हातपाय घालून ठेवणे, तर बाळाचं टेम्परेचर मेंटेन करण्यामध्ये मदत होते.
आता सध्या ORS सुद्धा जे आहे ते डुप्लिकेट येते, याबाबत कसं नागरिकांनी कसं ओळखायचं याबाबत?
नक्कीच ते ORS duplicate असा तो विषय नाही आहे. असं आहे की ORS म्हणजे ओरल रिहायड्रेशन सॉल्ट किंवा ओरल रिहायड्रेशन सोल्युशन हे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी त्याचे काही मानक ठरवून दिले आहे. त्या सोडियमचं प्रमाण किती असलं पाहिजे, क्लोराईड किती असलं पाहिजे, पोटॅशियम किती असलं पाहिजे, शुगर किती असलं पाहिजे. हे जेव्हा एखादा रुग्ण ज्याला उलट्या किंवा हगवण होते तो घेतो तेव्हा त्या प्रमाणात गेलं तरच बॉडी तुमच्या ORS मधलं पाणी शरीरामध्ये धरून ठेवते आणि त्याच्यामुळे शरीरामध्ये पाणी राहायला निर्जलीकरण होत नाही, शरीरात पाणी राहतं, डिहायड्रेशन होत नाही. परंतु जे ORS नावानी रेडी यूज मार्केटमध्ये मिळतं त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात शर्करा असते, इलेक्ट्रोलाइटचं प्रमाण जे WHOने ठरवून दिलं त्यापेक्षा कमी असतं, त्याच्यामुळे ते एक हेल्थ ड्रिंक आहे, ते ORS नाही, ओरल रिहायड्रेशन नाही. रिहायड्रेशन म्हणजे काय, ज्या डिहायड्रेशन झालं, पाणी संपलं तेव्हा शरीरात पाणी मेंटेन करून ठेवणं म्हणजे रिहायड्रेशन. पण ORS हे फक्त रिहायड्रेशनसाठी, शरीरात पाणी मेंटेन करून ठेवण्यासाठी ठेवलं जातं. पण जे ORS नावाने जे रेडी यूज एनर्जी ड्रिंक मार्केटमध्ये मिळतात ते जर आपण पिलं त्याचा फायदा होत नाही. उगीच उलट त्याच्यामध्ये शुगरचं प्रमाण जास्त असल्यामुळे शरीरातलं पाणी निघून जातं आणि शरीरामध्ये पाणी टिकून राहत नाही, त्याच्यामुळे डिहायड्रेशनचं रिहायड्रेशन होण्यास मदत होत नाही. म्हणून ते हेल्थ ड्रिंक म्हणून तुम्ही वापरू शकता. कुठे थकवा आला, मी उन्हातून फिरून आलो तर तुम्ही घेऊ शकता, पण तिथे ORS नाही. कंपन्या काय करतात, त्याला आपल्या जनरल लोकांमध्ये ORS हे माहीत आहे की डायरिया झाला, उलट्या झाला तर ORS घेतलं पाहिजे, तर ते ड्रिंक घेतात आणि त्याच्यामुळे फायदा होण्याऐवजी नुकसान होऊ शकतं. त्याच्यावरती ORS जे जे WHOनी सांगितलेलं आहे त्याच्यावरती लिहिलं असतं recommended by World Health Organization. त्याच्यामुळे कुठलंही ORS जेव्हा तुम्हाला उलट्या आगमन झाले असतील त्याच्यात वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी ते सांगितलं आहे का, त्या प्रमाणात त्यात आहे का ते चेक करून मगच.
आता जे नवजात बाळ आहे, फिडिंग मदर आहे, त्यांना एक घरच्यांचा सल्ला असतो की दही खाऊ नको किंवा आंबट खाऊ नको, यामुळे बाळाला सर्दी होईल. हे खरंच तथ्य आहे, ते बरोबर आहे का?
नाही नाही, हे पूर्णतः चुकीचं आहे. आईचं दुधाचा आणि आईच्या खाण्याचा हा नक्कीच संबंध असतो, परंतु थंड खाल्लं किंवा आईने दही खाल्लं तर बाळाला सर्दी खोकला वगैरे काही होत नाही. फक्त आईचं दूध हे बाळाला व्यवस्थित गेलं पाहिजे, कारण त्याची टेस्ट सुद्धा आईच्या खाण्यावरती अवलंबून असते. त्यातलं प्रोटीनचं प्रमाण, त्यातल्या फॅटचं प्रमाण हे आईच्या खाण्यावर अवलंबून असतं. त्याच्यामुळे आईचा आहार हा व्यवस्थित असला पाहिजे. तिने आपलं 3-4दा जेवलं पाहिजे, कारण तिला तिच्या स्वतः व्यतिरिक्त बाळाला सुद्धा जेवण द्यायचं आहे. तिचा आहार व्यवस्थित, त्यात सगळे कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट्स हे व्यवस्थित प्रमाणात असले पाहिजे. तिने जर व्यवस्थित आणि तिने अवेळी जेवू नये. बरेचदा अवेळी जेवलं की कधी कधी बाळाला त्रास होतो. कधी कधी खूप मसाल्याचे तिखट पदार्थ खाल्ले तर क्वचित एखाद्या वेळी बाळाला त्रास होऊ शकतो, परंतु थंड खाल्ल्याने किंवा आईने आंबट खाल्ल्यामुळे बाळाला सर्दी खोकला होतो.
आता जे आहे बाळ जेवण करत नसेल तर लहान मुलांना मोबाईल दिला जातं. ते स्क्रीन टाइम जेव्हा पालक देतात ते बरोबर आहे का? आणि स्क्रीन टाइम जर द्यायचाच असेल तर किती वेळ द्यायचा?
सर्वप्रथम हा खूपच मोठा प्रश्न सध्या समाजामध्ये आणि प्रत्येक पालक विचारतो. बाळाला ते कितीही वर्षाचं असो, मोबाईलवर जेवण हे पूर्णपणे चुकीचं आहे. कुठल्याही स्क्रीनवर जेवण द्यायचं नाही. कारण आपण जेव्हा बघतो, आता एखाद्या रोडनी गेलो आणि आपल्याला समोस्याची गाडी दिसली तर आपल्या तोंडाला पाणी सुटतं, म्हणजे आपल्याला तो पदार्थ खायची इच्छा होते. आपण जेव्हा त्याच्याकडे बघतो तेव्हा त्याला खायची इच्छा होते. मोबाईलमध्ये काय होतं की बाळ पाहत भलतंच असतं आणि खात वेगळंच असतो. म्हणजे त्याची क्रिया पाहण्याची आणि जेवणाची कोइन्साइड होत नाही, त्याच्यामुळे ते अन्न पचत नाही. त्याच्यामुळे एक तर सर्वप्रथम मोबाईलवर कोणीच जेवू नये. आपण सुद्धा ॲडल्ट मोठ्या लोकांनी कुठलीही स्क्रीन पाहून जेवण करू नये. जेवण करताना हे व्यवस्थित त्या अन्नाकडे पाहून अन्नाचा आस्वाद घेऊन जेवलं तरच ते शरीराला लागतं आणि व्यवस्थित पचतं. दुसरं गोष्ट की स्क्रीन टाईम हा किती असला पाहिजे. आपण जेव्हा आता ORS बद्दल बोलताना वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनची गोष्ट केली, तशी ज्या वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी लहान मुलांच्या स्क्रीन टाईम बद्दल आपल्याला सांगितलं आहे. 0 ते 2 वर्षापर्यंत नो स्क्रीन, कुठल्याही प्रकारची स्क्रीन 0 ते 2 वर्षाच्या बाळांना तुम्ही देऊ शकत नाही. 2 वर्षापर्यंत पासून तर 5 वर्षापर्यंत काही एज्युकेशनल व्हिडिओ असतील किंवा बाळ आईशी, आजोबांशी, कुणाशी मोबाईलवर बोलत असेल, व्हॉट्सअपवर बोलत असेल तर तुम्ही एक अर्धा तास मॅक्झिमम त्यांना अलाउ करू शकता. 5 वर्षानंतर एक तासाचा स्क्रीन टाईम अलाउड आहे, तो पण एज्युकेशनल पर्पजसाठी. कारण आजकाल शाळेतनं काही येतं, काही येतं, काही आपल्याला व्हिडिओ मुलांना दाखवायचे असतात, अल्फाबेट दाखवायचे, ते तुम्ही वापरू शकता. आणि मग 5 त्याला इंटरनेट कनेक्शन नको. मग 15 वर्षानंतर तुमचं मुलांवरती कंट्रोल राहत नाही आणि त्यानंतर मग तुम्ही हे करू शकता. पण जर मुलं कुठल्याही 5 वर्षानंतरच्या मुलांना आपण स्क्रीन टाईम विदाऊट इंटरनेट देतो, जर इंटरनेटचं काम जर एक 10-12 वर्षानंतरच्या मुलांना लागत असेल तर तो सुद्धा पॅरेंटल कंट्रोलमध्ये असला पाहिजे. म्हणजे कुठलाही स्क्रीन टाईम हा 0 ते 2 नो स्क्रीन, 2 वर्षापासून तर 5 वर्षापर्यंत तुम्ही अर्धा तास दाखवू शकता. 5 वर्षानंतर ते 10 वर्षापर्यंत किंवा 13 वर्षापर्यंत 1 तास दाखवू शकता. इंटरनेट 5 नंतर विथ पॅरेंटल गायडन्स अलाउड आहे. 5 वर्षाच्या खाली इंटरनेटचा मोबाईल किंवा स्क्रीन नको. आणि 15 नंतर आपण किती प्रयत्न केला तरी आपला कंट्रोल राहणार नाही. परंतु आता जर आपण व्यवस्थित लहान मुलांना अशा प्रकारची जर सवय लावली तर 15 वर्षानंतरचा त्यांचा स्क्रीन टाइम सुद्धा हा हेल्दी राहील. पण तुम्ही आताच जर त्यांना अनहेल्दी स्क्रीन दिला तर नक्कीच तुमचाही कंट्रोल राहणार नाही आणि मग मुलांचं वागणं कसं राहतं ते आपण आता अनुभवू.
धन्यवाद सर. आपण छानपैकी लहान मुलांचं संगोपन कसं करावं, त्यांना स्क्रीन टाइम किती द्यावा आणि याबाबत छानपैकी चर्चा सरांनी केलेली आहे.